संतप्त झालेल्या गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त आंदोलनकर्त्यांनी त्रिमूर्ती चौकात महामार्गावर चक्काजाम आंदोलन केले. पालकमंत्र्यांच्या बैठकीपूर्वी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे सुद्धा रस्त्यावर उतरले. गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या वतीने गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांच्या मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या विविध समस्यांना घेऊन भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आरपार कायम निवासी आंदोलनाला दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सुरुवात करण्यात आली आहे. आंदोलनाला नुकतीच खासदार आणि आमदारांनी भेट दिली, मात्र अद्यापही ठोस पावले उचलली गेलेली नाही. त्यातच भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांचा दिनांक बारा ऑक्टोबर रोजी भंडारा जिल्ह्यात दौरा कार्यक्रम आहे. ते जिल्हा नियोजन भवन येथे नियोजन समितीच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्या बैठकीपूर्वी पालकमंत्र्यांनी गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांच्या समस्या ऐकून घ्याव्या याकरिता प्रकल्पग्रस्त आंदोलनकर्त्यांनी दिनांक बारा ऑक्टोबर रोजी दुपारी अडीच वाजता दरम्यान त्रिमूर्ती चौकात राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन केले. यावेळी काही काळ राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक खोळंबली होती. या दरम्यान काही प्रकल्पग्रस्त महिला पुन्हा एकदा त्रिमूर्ती चौकातील झाडावर चढलेल्या होत्या. या आंदोलनात खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे सुद्धा रस्त्यावर उतरले होते. या आंदोलनादरम्यान राज्य सरकार, पालकमंत्री आणि आमदारांच्या विरोधात नारेबाजी करण्यात आली. अखेरचे वृत्त हाती येईपर्यंत पालकमंत्र्यांनी अद्यापही भेट दिलेली नाही. त्यामुळे प्रकल्पग्रस्त आपल्या आंदोलनावर ठाम आहेत.